नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज आर्या जाधवचं इव्हिक्शन झालंय किंवा आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेली. गेले दोन दिवस आपण सगळेच जण आवर्जून वाट पाहत होतो की बिग बॉस आर्यावरती कोणती मोठी कार्यवाही करतील आणि आज त्यांनी एक मोठा निर्णय घेत आर्याला घराबाहेर काढलं. खरं तर ही बातमी अगदी दुपारीच आली होती, परंतु कॉपीराईट इश्यूमुळे आपण हे सांगू शकत नाही. पण मित्रांनो, फार मोठा बिग बॉसने निर्णय घेतला आणि हा निर्णय कदाचित त्यांना घेणं भाग पाडलं असेल. बघा, गेल्या म्हणजे दुसऱ्या सीझनमध्ये ज्या पद्धतीने नेहा शितोळेवरती पराग कान्हेरे याने हात उचलला होता, तर तेव्हा थेट पराग कान्हेरे याला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं होतं. तर साहजिकच इथे सुद्धा आर्याच्या बाबत तोच कदाचित त्यांना निर्णय घ्यावा लागला किंवा नाईलाज असतो बिग बॉसच्या मेकर्सना तो निर्णय घ्यावा लागला. आज रितेश दादा इथे सांगताना दिसत होते की मी असेल, बिग बॉस असेल किंवा मग बिग बॉसची संपूर्ण टीम यांनी मिळून आम्ही कितीतरी वेळा हे फुटेज पाहिलं आणि त्यानंतर अशा प्रकारचा निर्णय घेतला. पण रितेश दादा ज्या पद्धतीने आज सांगत होते की लहान मुलं हा शो बघतात, त्यामुळे आम्ही हे जे काही फुटेज आहे ते प्राईम टाईमला टाकू शकत नाही. रितेश दादा ठीक आहे, तुम्ही नऊ वाजताच्या प्राईम टाईम शोमध्ये हा जो काही ही जी काही क्लिप आहे मारण्याची हे तुम्ही टाकू नका, पण एपिसोड संपल्यानंतर जो काही एपिसोड तुम्ही अपलोड करता, नंतर रात्री अपलोड करता, दुपारी अपलोड करता, तर त्याच्यामध्ये तुम्ही ती क्लिप ॲड करा किंवा मग पर्सनली वेगळी ॲड करा तुम्ही. आम्हाला तरी कळू दे की आर्या जाधवने नेमकी कशा पद्धतीने निकी तांबोळीच्या कानाखाली वाजवली, कारण आवाज दणकून झाला हे निश्चित आहे. कारण डीपी दादा थेट बाथरूमच्या बाहेर होता, त्याने सुद्धा आवाज ऐकला होता की निकीच्या जबरदस्त आर्याने कानाखाली वाजवली आणि मला इथपर्यंत आवाज आला, म्हणजे आवाज भरपूर झालेला आहे आणि ती क्लिप आम्हाला नक्कीच पाहायची आहे. आणि अजून एक मला रितेश दादा तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही सांगता ना की लहान मुलं हा शो बघतात, चांगली गोष्ट आहे, लहान मुलं काय सगळेच लोक हा शो बघतात, मग ही क्लिप तुम्ही टाकू शकत नाही का, तर व्हायलन्स. पण लहान मुलं शो बघतात तरी पण तुम्ही निकी तांबोळी आणि अरबाज पटेलचं जे काही वागणं आहे ते तुम्ही सर्रास दाखवता, पण तेव्हा तुम्ही विचार करत नाही का की लहान मुलं पण शो बघतात? अगदी त्यांचे रात्रीचे फुटेज पण तुम्ही दाखवले, मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की लहान मुलं पण शो बघतात? यानंतर तो अरबाज पटेल सतत त्या निकीच्या इथे पडलेलाच असतो, हातात हात काय गळ्यात गळे किती घालून हे लोक असतात, तेव्हा तुम्हाला वाटत नाही की लहान मुलं हा शो बघतात? हा <laughs> ठीक आहे, त्याच्याकडे आपल्याला जायचं नाही. पण आज आर्या जाधवचं इव्हिक्शन झालं आहे आणि आर्या जाधवला रितेश दादाने खूप सुनावलं की तू हप्त्याच्या पहिल्यापासून तुझा खेळ असा होत होता, तू ॲग्रेशनमध्येच होतीस आणि जे काही टास्कमध्ये जे काही तुने लपवालपी जे काही केलीस, काय ते आपल्या पिशव्या वगैरे ज्या काही लपवल्या होत्यास ह्या तू सुरुवात केलीस, म्हणजे त्या टी शर्टमध्ये लपवणे असेल ही तू म्हणजे डे वनपासून तू चुकत गेलीस, या आठवड्याच्या डे वनपासून चुकत गेलीस आणि त्याला सगळे हे लोक फॉलो करत गेले आणि एक हेतू ठेवून तू त्या निकीच्या कानाखाली मारलीस. आता इथे निकीच्या बाबत सांगायचं झालं तर म्हणजे ही गोष्ट रितेश दादाने काढली की निकी आहे ना ही उकसवते, प्रत्येक वेळी उकसवते आणि साहजिकच माणूस किती यार सहन करणार, तुम्ही विचार करा. आपल्याला सतत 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 एखादा जर उकसवत असेल, सगळीच माणसं प्याडेदादासारखी नाही आहेत, सगळीच माणसं त्या अंकितासारखी नाही आहेत. आर्यासारखा एखादा असतो की तो लावून जातो, पण तेव्हा आर्याला त्या गोष्टीचा खरंच पश्चाताप वाटला नाही आणि ती हसत होती आणि कितीतरी वेळ ती त्या गोष्टीवरती ठाम होती, अजिबात तिला गिल्ट वाटत नव्हती. पण आज ज्या पद्धतीने जेलमध्ये जाऊन आल्यानंतर आर्या पूर्णपणे अगदी काय म्हणूया आपण त्याला एकदम शांत झाली आणि मी खरंच मोठी चूक केली. प्रेक्षक असतील, निकी असेल, बिग बॉस असेल, रितेश दादा असेल, सगळ्यांची तिने मनापासून माफी मागितली आणि माझा जो काही राग आहे ना तो ओव्हर पॉवर झाला आणि हे माझ्याकडनं हे कृत्य झालं, त्यासाठी मी माफी मागते. आता इथे निकीची जी काही रिॲक्शन होती ना म्हणजे भयंकर. निकीने ते सांगितलं की ही चूक झाली तिच्याकडनं, पण हिला डायरेक्ट तुम्ही घराच्या बाहेर काढा. अरे तू नको ना सांगू, बघा ते काय निर्णय घ्यायचे ते घेतील, पण तू इथपर्यंत जाऊ नको की म्हणजे तू नको सांगू ते की बिग बॉसने यांना घराच्या बाहेर काढावं की ठेवावं. तू तिने चूक मान्य केली तिथं तिथपर्यंत तू थांबायला हवं होतं, पण जाऊ दे, निकी ही निकी आहे. पण इथे रितेश दादा पण तिला पण सुनावताना दिसत आहेत की सगळे तुलाच का बोलतात, कारण तुझ्यामध्येच त्या खोडे आहेत, सगळ्यांना उकसावत बसायचं. तर ठीक आहे, इथे आर्या जाधवच्या बाबत बिग बॉस मोठा निर्णय घेतात की हे जे काही तू केलेस हे खरंच बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठ्या नियमाचं उल्लंघन आहे आणि असं पुन्हा कोणी बिग बॉसच्या घरामध्ये करू नये यासाठी मी तुम्हाला मोठी शिक्षा देत आता तुम्हाला घराबाहेर काढतोय. आणि थोडंसं वाईट वाटलं की आर्या आहे ना आत्ता कुठे कुठे चांगली खेळायला लागली होती, निकीला भिडायला लागली होती. आणि खरं सांगतो तुम्हाला, बिग बॉसच्या या घरातील असे एकमेव कंटेस्टंट होती की ती निकी थेट भिडते, म्हणजे थोडं कुठेतरी ती जान्हवी आहे ना ती भिडायला जाते, पण पुन्हा रिव्हर्स घेरडी टाकते. पण आर्या तशी नव्हती, थेट भिडत होती. आर्या म्हणजे ते निकीला पण अरबाजला पण सगळ्यांना घरामध्ये भिडत होती. तिची आज एक्झिट झाली, खरंच वाईट वाटतं. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, आर्या ही बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलेली आहे, परंतु आत्ता आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालं हे थोडंसं थोडासा एक आढावा घेऊया. कारण आर्या बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर मी जास्त बिग बॉस बघितलंच नाही, फक्त आपलं एक बघायचं म्हणून बघितलं. बघूया आता जे काही बघितलं त्याच्याविषयी थोडंसं बोलतो. आता इथे रितेश दादा यांची एंट्री झाल्यानंतर ते पहिल्यांदा सगळ्यांना उभं राहायला सांगतात आणि एक वेकअप सॉन्ग इथे लावतात. काय हीच आमची प्रार्थना, माणसाने माणसासारखं वागावं. त्यानंतर सूरज चव्हाण मस्तपैकी हात वगैरे जोडून असतो. सूरजला वाटतंय की खरंच हे गाणं कदाचित आपल्याला नेहमी ऐकवतात तसं ऐकवलं असेल, पण इथे सगळ्यांनाच कळालं की काहीतरी रितेश दादाला वेगळं सांगायचं आहे. इथे माणसाने माणसासारखं वागावे, म्हणजे ज्या पद्धतीने आर्या जाधवने जो काही प्रकार केला होता तर ते सगळं निंदनीय आहे, तुम्ही पण असं करू नये असं म्हणून हे वेकअप सॉन्ग लावलं होतं. वेकअप सॉन्ग जरी असलं तरी हा वेकअप कॉल आहे असं म्हणून रितेश दादा सगळ्यांना सांगताना दिसतात की तुम्ही व्यवस्थित खेळणं गरजेचं आहे. आणि मध्येच त्या एका टास्कचा विषय काढतात, जो काही घेण्याचा म्हणजे काय पिशव्या भरण्याचा टास्क होता, याच्यामध्ये बघा कोणा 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 कोणाला लागलं. आता इथे प्रत्येकजण सांगत होता याच्यामुळे मला लागलं, त्याच्यामुळे मला लागलं, पण रितेश दादाचा नेमका हेतू काय होता की तुम्ही फक्त टास्कमध्ये मारामारीच करता, त्याच्याविषयी त्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही, हे मात्र कोणालाच इथे कळालं नाही. त्यानंतर फुग्याचा जो काही एक मुद्दा काढतात की ऑफिसमध्ये फुगे वाटले होते, ज्याचा फुगा सगळ्यात शेवटी सिक्युअर राहील त्याला बोनस मिळेल, पण असं कोणी विचार करत नाही की सगळ्यांचेच जर फुगे सिक्युअर राहिले, सगळ्यांचेच राहिले तर त्याला त्या सगळ्यांनाच बोनस मिळेल, असा विचार कोणीच करत नाही बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा की कॅप्टन आपल्याला कॅप्टन पद वगैरे मिळेल असं म्हणून रितेशने खूप छान असं एक उदाहरण दिलं होतं. मित्रांनो, आज आहे ना सगळ्यात जास्त शाळा झाली ती म्हणजे वाईल्ड कार्ड सदस्य संग्रामदादा चौगुले याची. खरं तर संग्रामदादाची ना थोडीशी शाळा किंवा कान उघडणे करणं खूपच गरजेचं होतं, कारण खूप अपेक्षा होत्या यार संग्रामदादाकडनं. कारण ज्या पद्धतीने त्याची जेव्हा एंट्री झाली तेव्हा तो सांगत होता ना की रितेश दादा तुम्ही पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत दहापैकी आणि पाच गोष्टी मी सांगणार आहे. तर खरंच अख्खा महाराष्ट्र संग्रामदादाची वाट पाहत होता की कधी तो पाच गोष्टी सांगतोय आणि आम्ही ऐकतोय. संग्रामदादा ज्या काही पाच गोष्टी त्यांनी तो घेऊन आलेला होता तो फक्त बिग बॉसच्या घरातील सदस्यांना सांगताना दिसत होत्या. खरंच खूप अपेक्षा होत्या. इथे रिते रितेश दादा इथे सांगत होते ना की तुम्ही मिस्टर युनिव्हर्सल आहात, मिस्टर वर्ल्ड आहात, पण तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये मिस्टर इंडिया आहात. खूप अपेक्षा होत्या पण त्या अपेक्षा भंग झाल्या. आणि खरंच यार रितेश आपल्या त्या संग्राम दादाकडे दोन टास्क होते. पहिला जो काही सशाचा टास्क होता, याच्यामध्ये अक्षरशः जर संग्रामदादाने त्या अरबाज पटेलला लॉक करून ठेवलं असतं ना तर गेम मस्तपैकी पुढे गेला असता. कारण संग्रामदादा हा खेळत नाहीये हे बघून अक्षरशः अरबाज पटेलचं फोफावलं होतं आणि तो वाटेल तसं खेळताना दिसत होता. जरी वाटेल तसे बघा, जरी तो वाटेल तसं खेळत होता तरी त्याला संग्रामदादा अडवत नव्हता. हे बघून तो अजून फोफावला आणि थेट टीम बी मध्येच घुसला आणि त्याने टास्क पण तो पूर्ण करू दिला नाही. खरं तर याच्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं. पटेलचा जो काही खेळ होता ना की याने टास्क पूर्ण करून दिला नाही, तर अरबाज पटेलचं इथे कौतुक करताना रितेश दादा दिसतात. पण संग्राम दादाचा ना बिग बॉसच्या घरामध्ये खरंच फ्लॉप शो होता. खरंच खूप अपेक्षा होत्या त्याच्याकडनं की ज्या पद्धतीने आल्याबरोबर त्याने अरबाज पटेलला टार्गेट केलं होतं, अरबाज शहा भिडेल, निकी शहा भिडेल, कारण सध्या या दोघांचं बिग बॉसच्या घरावर वर्चस्व आहे, तर या वर्चस्वाला नक्कीच तो हादरा देईल असं वाटलं होतं. परंतु तसं संग्राम दादा अजिबात करताना दिसत नव्हता. आणि आता पण जेव्हा ते सगळे सदस्य सांगत होते, डीपी दादा सांगत होता की त्याला तू लॉक वगैरे करून ठेवलं असतंस तर अजून खेळ पुढे गेला असता. संग्राम दादाचे यावर काहीतरी वेगळंच, म्हणजे आपण जे काही चुकलो याच्याविषयी त्याला म्हणजे काही कळतच नाही. आता बघू एवढं सांगितल्यानंतर तो पुढच्या एपिसोडमध्ये खेळतो का नाही. जर तो खेळल्यानंतर समजायचा हा फुसका बार आहे. आणि मला एकंदरीत बघता पूर्ण संग्रामदादा हा बिग बॉसच्या घरामध्ये खेळणार नाही आणि खेळणार असा दिसत नाही. यानंतर डी पी दादाची थोडीशी तारीफ केली, कारण ज्या पद्धतीने डी पी दादाने त्या अभिजित सावंतला नॉमिनेट केलं होतं पहिल्या फेरीमध्ये त्याला कारण सापडलं नव्हतं, पण शेवटी आपल्यावर येतं ना जेव्हा की मी नॉमिनेट होणार आहे, त्यासाठी मग अभिजित दादाला त्यांनी योग्य कारण देत नॉमिनेट केलं. इथे थोडीशी अंकिताची कान उघडणी केली, कारण अंकिताने तेच एक व्हॅलिड नसलेलं रिझन ठेवलं होतं आणि त्यानंतर तेच ती लावून बसत होती आणि तिच्याकडे अजून दुसरे कारणं घेऊन ती त्या जान्हवी ताईला नॉमिनेट करू शकत होती, परंतु तिने ते केल्यानंतर ही एक जागा अंकिताला दाखवली. पण अंकिताना हम्म हं हो असंच करते, म्हणजे ती समजून घेते की नाही की तेच कळत नाही. पण अंकिताचे खरं सांगू का, चांगलं दिसण्याच्या नादामध्ये आहे ना अंकिता कुठेतरी आपला गेम हरवताना दिसते. इथे प्याडेदादाचं कौतुक केलं. खरं तर प्याडेदादाचं ना भरपूर कौतुक करायला पाहिजेत होतं. ज्या पद्धतीने प्याडेदादा जे काही खेळत होता ना, तर एका दुसऱ्या शब्दातच फक्त त्याचं कौतुक केलं. खरंच यार प्याडेदादा ज्या पद्धतीने खेळत होता ना, तर रितेश दादांकडे भरपूर प्याडेदादाबद्दल बोलण्यासारखं होतं, पण रितेश दादा आज त्या आर्याच्या ह्याच्यातच होते आणि अरबाजची तारीफ करण्यातच ते आज गुंग होते. आज ज्या पद्धतीने त्या काय त्याचं नाव, निकीला असं कोटेड करून ठेवलंय ना, बघा पुढच्या वेळेला निकी, पुढच्या वेळेला म्हणजे दोन दिवसांनी बघा निकी तारारा रा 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 तारारा रा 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 अशी असणार आहे निकी, लिहून ठेवा आहे कुठेतरी. यानंतर पॅडीदादाचं थोडंसं कौतुक केल्यानंतर पॅडीदादाला बिग बॉसच्या घरातील भाऊच्या चक्रव्यूहमधील एक व्हिडिओ दाखवतात. खरं तर हा व्हिडिओ का दाखवला मला हेच कळालं नाही. इकडचा ग्रुप फुटलेला आहे एक ग्रुप, आणि मग बिग बॉसला वाटलं की यार हा यांचा ग्रुप का एकसंघ असावा, यांचा पण ग्रुप आपण फोडूया, बघूया मजा काय करतात ते. आता पॅडीदादाने तर सरळ काही सांगितलं नाही की नेमकं काय घडलंय तिथे, पण पॅडीदादा नक्कीच नाराज असतील. पॅडीदादाने सांगायला हवं होतं की नेमकं तुम्ही काय माझ्याबद्दल बोलता, एवढा अविश्वास का दाखवता. खरं तर मला ना पॅडीदादा आणि सूरजच्या बाबतीत असं काही वाटत नाही, पॅडीदादा त्याचा वापर करत नाही. एक चांगली निखळ मैत्री आहे त्यांची. खरं तर त्यांची जी मैत्री आहे ना ती आपल्याला एक तासाच्या एपिसोडमध्ये दाखवली जात नाही, पण जो काही अनसीन अनदेखा वगैरे असतो ना त्यांच्यामध्ये त्यांची फार चांगली मैत्री दाखवली जाते. तर ते भाग तुम्ही नक्की बघा. यानंतर सूरजबद्दल थोडेसे रितेश दादा इथे बोलताना दिसतात की सूरज तुझी कॅप्टनशी व्यवस्थित झाली नाही. आणि खरंच यार सूरजला ना सगळेसे गुंडाळून ठेवत होते आणि सूरजच्याच कॅप्टन्सीमध्ये ना बरेचसे रूल ब्रेक झालेत. जे काही ज्यांना शिक्षा मिळाल्या होत्या त्याने काही ते चॉकलेट्स किंवा लक्झरी प्रोडक्ट काय पळवले, त्यानंतर त्या बेडचा वापर काय केला, जेवण जेवण्यास सक्त मनाई होती तरी हे लोक जेवले, पण सूरज त्याच्यावरती एका शब्दाने बोलत नव्हता. तर खरंच खूप खूप सारे रूल ब्रेक्स झाले होते. सूरजला एक चांगली संधी होती चांगली कॅप्टन्सी करण्याची, पण त्याच्याकडनं ही संधी हुकलेली आहे. आणि मला असं वाटतं ना की जाणून बुजून घरातील सदस्यांनी सूरजला टार्गेट केलं तेव्हा की हा काय करेल, मी काय रूल ब्रेक करणारच, पण बिग बॉसने त्यांना शिक्षा दिलीच. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस होता. आजच्या दिवशी सगळ्या सदस्यांना वेकअप कॉल दिलेला आहे आणि इथे थोडंसं ताईंवरती भाष्य केलं आहे की ताईंनी ज्या पद्धतीने जी काही भाजी वगैरे टाकली होती, आता या यावरती ताईंनी खूप छान अशी सफाई दिली की भाजी जर तुम्ही बोलताय ती भाजी अशीच आतमध्ये सडलेली आहे, आपली कोथिंबीर आतमध्ये सडली आहे, त्याच्यावरती कोणी बोलत नाही, पण मी ही जी काही मेथी निवडली याच्यावरती सगळेच बोलायला आले. तर ताईंचं हे म्हणणं पण योग्य होतं. आता नेमकं बिग बॉसच्या घरामध्ये काय घडतंय हे आपल्याला एकदम व्यवस्थित कळत नाही. निकी तर काय ताईंवरती खार खाऊनच असते आणि तिने सांगितलं, मग बाकी सगळं घर चढलं, पण त्या गोष्टीची शहानिशा त्या लोकांनीही केली नाही. मिळालं फुटेज, सगळ्यांना हात धुवून घेतले. आता काय नेमकं घडलं त्याच्यावरती आपण असं व्यवस्थित भाष्य करू शकत नाही. तर सगळ्यांना वेकअप कॉल दिलेला आहे. इथे अरबाजची थोडीशी तारीफ केलेली आहे. अभिजितची पण तारीफ करणं गरजेचं होतं, कारण अभिजित पण खूप छान पद्धतीने खेळला, पूर्ण हा टास्क चांगला खेळला तो, तर त्याच्यावर पण काही जास्त भाष्य केलं नाही. निकीची थोडीशी कान उघडणी केली, परंतु थोडीशी निकीची कान उघडणी करून इथे चालत नाही. भरपूर जर निकीला बोललं तर निकी दुसऱ्या आठवड्यात व्यवस्थित खेळते, नाहीतर मग पालथ्या खड्यावर पाणी. डीबी दादाची थोडीशी तारीफ केली, त्यानंतर इथे पॅडीदादाची तारीफ केली आणि यावेळी आर्या ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेली आहे. मित्रांनो, आर्याचं जे काही इव्हिक्शन झालं ते खरंच फेअर होतं की अनफेअर होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मला असं वाटत होतं नाही की आर्या यार एक जिद्दी पोरगी होती, तिला कुठेतरी बिग बॉसच्या घरामध्ये ठेवायला हवं होतं. जेव्हा जाईल तेव्हा जाईल हे बघूया, पण आर्याला ठेवणं अपेक्षित होतं किंवा आर्याला पुन्हा एकदा तुमच्याकडे संधी आहे, आर्याला तुम्ही आणू शकता, असे सपोर्ट करत राहा आर्याला. कदाचित ही बातमी बिग बॉसपर्यंत जाईल आणि बिग बॉस तिला पुन्हा एकदा आणतील. काय वाटतं तुम्हाला, बिग बॉस परत आणतील का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आर्याच्या इव्हिक्शनबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करायला विसरू नका. तर मित्रांनो, आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेली आहे. एक इव्हिक्शन झालंय, परंतु अजून एक इव्हिक्शन होणार आहे. आता बघूया वोटिंग ट्रेंडनुसार तर वैभवच हा अगदी खाली आहे आणि वैभवला आज जास्त बिग बॉसने सॉरी त्या रितेश दादाने जास्त काही सुनावलेलं नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं ना की वैभव हाच बिग बॉस मराठीच्या घरातनं दुसरा कंटेस्टंट या आठवड्यात जाईल. काय वाटतं तुम्हाला, वैभव जायला पाहिजे का? आणि आर्याबद्दल घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.